हा मोरे साहेब बोला ना, पत्रकार मोरे साहेब.
लांडे साहेब नमस्कार नमस्कार नमस्कार.
हा नमस्कार मोरे साहेब, मोरे साहेब नमस्कार.
लांडे साहेब, तुम्ही मुंबईच्या दिशेने रवाना झालेला आहात अशी माहिती समजती आणि थेट मंत्रालयावर तुम्ही धडकणार आहात अशी देखील माहिती समजती. काय अधिक माहिती?
मोरे साहेब, आमचे नरहरी झिरवळ साहेब विधान परिषदचे उपाध्यक्ष, ते आज गांधी पुतळ्याजवळ मंत्रालयाच्या समोर तिथं उपोषणाला बसणार आहेत.
बर
पैसा भरती करायची म्हणून आम्हाला महिन्यापूर्वी आश्वासन दिलं, ती काही शासनाने केली नाही आणि बोगस हटाव आणि धनगर आरक्षणासाठी जे बोगसगिरी झालेली आहे त्या संदर्भामध्ये आज मोठं उपोषण होत आहे.
बर
आणि एक बाब अशी आहे, खरं तर निंदनीय आहे का या महाराष्ट्रातल्या विधिमंडळाचे एक विधान परिषदेचे उपाध्यक्षांना उपोषण करावं लागतंय सत्तेत असून. ही बाब खरं तर महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी आहे आणि त्यासाठी मी खरं तर मुंबईच्या दिशेने जुन्नर तालुक्यातून पुणे जिल्ह्यातून हजारो समर्थक घेऊन त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही मुंबईमध्ये आता पोहोचतोय 5-10 मिनिटांमध्ये.
लांडे साहेब, खरं तर या सगळ्या विषयावर अनेकदा आंदोलनं झाली, उपोषणं झाली, तरी देखील सरकार दखल घेत नाहीये. तुमची काय भूमिका आहे आता?
माझी भूमिका खरं तर मोरे साहेब अत्यंत स्पष्ट आहे आणि रोखठोक आहे का हे आंदोलन जे आता होणार आहे म्हणजे सरकारमध्ये असताना झिरवळ साहेबांनी एक काळ, आता ते उपाध्यक्ष आहेत परंतु एक काळ त्यांनी कार्यभाग असा सांभाळला का विधान परिषदेचे अध्यक्षपद सुद्धा त्यांच्याकडे काही दिवस त्यांनी हे केलं होतं आणि आज त्यांच्यावरती उपोषण करण्याची वेळ आले. आचारसंहिता अगदी काही दिवसात किंवा काही तासातही लागू शकते आणि त्यामुळं आता महाराष्ट्राला त्यांनी एक असं आव्हान केले, ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी त्यांनी तिथं यावं.
बरोबर.
आज महाराष्ट्राभर आंदोलनं होतात, रस्ता रोको आंदोलन प्रत्येक जिल्हा वाईज तालुका आहे, आज सर्व आदिवासी बांधव करतात की जर कोर्टानेच निर्णय दिला आहे की धनगड आणि धनगर हे दोन्ही बाबी अलग आहेत, आम्हाला न्यायालयाने न्याय दिलेला आहे की बोगस आदिवासी समाजामध्ये येऊ शकत नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, ही घटना कोणी बदलू शकत नाही. हे काहीतरी
लांडे साहेब, जर सरकारने तुमच्या या मागणीचा विचार केला नाही तर सरकारला तुमचा काय इशारा असेल?
सरकारला आमचा थेट इशारा असेल की सरकारने आता ही दिशाभूल करू नये आणि मताच्या जोडीसाठी समाजा समाजामध्ये भांडणं लावून देण्याचं काम करू नये. आमचं असं म्हणणं आहे, सरकारने कुणाला आरक्षण द्यावं आमचा विरोध नाही, पण सेपरेट द्यावा. आमच्या आरक्षणामधून कुणालाही बी आरक्षण देऊ नये अशी आमची सरकारकडे मागणी आहे.
जुन्नर तालुक्यातून किती समर्थक आहेत आपल्यासोबत?
माझ्याबरोबर जवळजवळ आमच्या 20-25 गाड्या आहेत आणि काही खेड, आंबेगाव, जुन्नर, म्हणजे मी राज्य लेवलला काम करतोय, त्यामुळं इगतपुरी, घोटी, नाशिक असे बऱ्याचशा जिल्ह्या जिल्ह्यातून या उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी आम्ही सारी मंडळी जेतो जेच्या परीने निघालेला आहे. आणि या उपोषणामध्ये जर समजायला न्याय भेटला नाही तर एक वेगळी दिशा ठरणार आहे आणि महाराष्ट्रभर आंदोलन आणि वेगळं काहीतरी घडेल अशा प्रकारची सर्वसामान्य आणि सर्व आजी माजी आमदार खासदार सर्वांची समाज बांधवांची एक भावना तीव्र झाली आहे. राज्यातले सर्व आजी माजी आदिवासी मंत्री, आजी माजी आदिवासी आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमुखांची बैठक झाली होती आणि अजूनही बी त्या ठिकाणी आज कॅबिनेटची मिटिंग आहे. आताच मी गावित साहेबांना भेटून मी तिकडं मंत्रालयात आदिवासी मंत्री गावित साहेबांनी तर सांगितलं सर्वांनी एकत्र या आणि गावित साहेबांचं आवाहन केले का अभिनय तर कमी नाही, आपलं आरक्षण हक्काचं आहे, त्यासाठी सर्वांनी जागं व्हा.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल धन्यवाद.